नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आपण आज करणार आहोत गरम मसाला घरच्या घरी. घरच्या घरी कसा गरम मसाला करायचा तो मी माझ्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला आज इथे दाखवणार आहे. बघा, इथे धणे घेतलेले आहे मी, अर्धी वाटी धणे आहेत ते, जिरं आणि 6 जिरं ते एकत्र घेतलेलं आहे. बडीशोप घेतले, स्टार फूल, जावेत्री, त्यानंतर बघा इथे हे आहे ना तुकडे आहेत दालचिनीचे आहेत, हे लवंग आहे, हिरवी वेलची, काळी वेलची म्हणजे मसाला वेलची, अर्धा तुकडा आहे तो जायफळचा आहे आणि थोडासा तुकडा आहे ना तो सुंठ आहे. त्याचबरोबर इथे तेजपत्ता म्हणजे तमालपत्र घेतलेलं आहे, दगडी फूल घेतलेलं आहे आणि आपलं त्रिफळा घेतलेलं आहे. त्रिफळा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घ्या, नसेल तर तुम्ही नका घेऊ. आणि हे बघा, ही जावित्री आहे म्हणजे हे जायफळचं फूल असतं. आणि इथे घेतलेले आहे ते नाकेश्वर वगैरे, काळी मिरी ते सगळं मिक्स घेतलेलं आहे. आणि थोडेसे मेथीचे दाणे घेतले. आता मेथीचे दाणे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घ्या बरं का. आणि असं काही नाही की सगळं गरम मसाला बनवायचा म्हणजे सगळेच मसाले असले पाहिजे असं काही नाही. साधं तुम्ही धणे, जिरे, काळी मिरी, लवंग, दालचिनी, वेलची, मसाला वेलची, तेजपत्ता घेतलं तरी भरपूर आहे, छान स्वाद येतो आणि छान होतो मसाला. आपण हा माशांसाठी, मटण, मच्छी, कडधान्य यासाठी आपण हा गरम मसाला वापरू शकतो. जे कोण माझ्या चॅनलवरती नवीन असतील, व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना. गरम मसाला मंद आचेवर भाजायचा, करपवायचा नाही आणि थंड झाल्यावरच तो मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. मिक्सरमध्ये वाटून घेतल्यावरती आपल्या घरात जी कोणती चाळण असेल त्या चाळणीने चाळून घ्यायचं मसाला चांगला असा. म्हणजे तुम्हाला जर आणखीन बारीक हवा असेल तर तुम्ही बारीक चाळून घेऊ शकता, पण मी इथे आपलं पुरण आपण करतो ना ते त्या चाळणीने मी चाळून घेतलेला आहे. मसाला इथे आपला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हा मसाला मला महिनाभर ते 15 दिवस तर नक्कीच पुरणार आहे. काय करायचं, घरामध्ये आपल्या काचेची बरणी असेल तर काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून घ्यावी आणि मगच मसाला त्यामध्ये भरायचा, नाहीतर प्लॅस्टिकचा डबाही चालू शकतो. टप्परवेअरचा डबा असेल तर टप्परवेअरमध्ये पण तुम्ही ठेवू शकतात. हे बघा, इथे आपला मसाला तयार झाला. कशी वाटली मसाला बनवण्याची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.